म्हणतो सर, आजपर्यंत लोकांनी आंब्यामध्ये प्रयोग केला, काय केला? इस्रायल पद्धतीने. ते म्हणले मी काजूमध्ये प्रयोग केला आणि सक्सेस रिझल्ट आहे. मी तर अजून महिना नाही झाला या फळाला, विचार करा. साईज बघा, घडाने काजू लागलेत, घडाने. जसं काजू काढल्या पण त्यांनी, तयार पण झाल्यात. आता एखादा कुठे असला तर बघा काजू, तयार काजू. हा घड बघा, जबरदस्त. हे बघा, येस येस येस, आम्हाला मिळालं जे पाहिजे ते मिळालं. हे घ्या, हे बघा साईज बघा, पूर्ण परिपक्व. सर इकडे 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 प्लीज. नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. नवीन एक व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. काजू, काजू हा विषय आहे ना, म्हणजे कोकणामधला खूप फेमस आहे काजू, बरोबर आहे. पण ह्याने एक वेगळं नवीनच जात लावली आहे. हे Vengurla 9, काय किती 9 नंबर, Vengurla 9 नंबर.
9 नंबर.
हे सगळं ते सांगतीलच, पण त्यांची पण आधी पहिली ओळख करून घेऊया, मग तुम्हाला सांगणार याच्यात काय जादू केले त्यांनी ती. सर आपली ओळख सांगा जरा.
माझं नाव प्रभाकर दाजी किंजवडेकर आणि किंजवडे गावातून आहे.
घराच्या समोर हे तर घर आहे त्यांचं, आणि घराच्या समोर त्यांनी एक प्रयोग केलाय आणि Vengurla 9 नंबरच्या काजू लावल्या. मग त्यांना मी विचारलंय, सर काजू एवढ्या जवळ आणि कोकणामध्ये एवढ्या जवळ काजू लावतात का? म्हणतो सर आजपर्यंत लोकांनी आंब्यामध्ये प्रयोग केला, काय केला? इस्रायल पद्धतीने. ते म्हणले मी काजूमध्ये प्रयोग केला आणि सक्सेस रिझल्ट आहे. मी तुम्हाला दाखवतोय, बघा तरी काजू या सुंदर लागलेले आहेत. दरवर्षी याला छाटणी करणार आहे केसर आंब्यासारखी. त्यांनी एक प्रयोग केला. या सर पुढे दाखवा. हे बघा, पूर्ण घडाने काजू लागल्यात आणि मला वाटतं साईज पण एवढी मोठी होणार आहे ना त्या बीची.
चांगली आहे, साईज मोठी आहे.
<clears throat> हा हे बघा साईज मोठी. आता आता तर अजून महिना नाही झाला या फळाला, विचार करा. साईज बघा, घडाने काजू लागल्यात, घडाने. जसं <clears throat> Vengurla 4 लागतात ना, Vengurla 4 या जातीला लागतात ना, तशाच काजू लागल्यात Vengurla 9. हे बघा, ही साईज बघा, ही साईज बघा. आता तर कोवळी आहे एकदम, एकदम कोवळी आहे, जबरदस्त.
एकदम कोवळे.
इकडे दाखवा या बाजूला प्रत्येक झाड, आणि जवळ बघा किती अंतर बघा किती जवळ आहे. इस्रायल पद्धतीने काजू, नवीन प्रयोग. सरांनी असा विचार केला की आपण काहीतरी वेगळा करूया. छान छान. हे बघा या झाडाची उंची बघा, उंची दाखवा आधी पहिली, आणि काजू दाखवा, काजूची बी बघा. हे बघा, जरा जवळून या, पुढे या, <clears throat> माझ्या हातून तुटेल. बघा साईज बघा, एकदम जवळ. हा हे झाड दाखवलं तुम्हाला आणि झाडाला काजू बघा. तर इस्रायल पद्धतीने छाटणी करणार आणि छोटं झाड ठेवणार, भरघोस उत्पन्न. हे बघा पूर्ण झाड दाखवा. त्याच्यानंतर हे बोंड तयार झालं का हो?
हो, काढले, एकदा काढले.
हे बघा कधी काय बोलताय, अरे त्याचे बोंडू पण तयार झाले. ते बघा इथं पडले. थांबा थांबा, उचलून दाखवतो. म्हणजे <clears throat> हे तयार झालंय पण, म्हणजे काजू रेडी पण झाल्या काय काय झाडावरती. हे बघा झाडाची <clears throat> उंची, साईज आणि त्याला लागणारे उत्पन्न नंबर 1. किंजवडेकर, तुमचा प्रयोग सक्सेस होणार. इस्रायल पद्धतीने काजू मी आता लोकांना सांगायला चालू करतोय माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पण इस्रायल पद्धतीने काजू बघा. हे बघा घडाने Vengurla 4 मध्ये मी बघितलं होतं अशा पद्धतीने. <clears throat> दुसरी लाईन दाखवतो. ही बघा, ही दुसरी लाईन आहे, इथून स्टार्ट. हे काय, हे बघा काजू काढल्या पण त्यांनी, तयार पण झाल्यात. आता एखादा कुठे असला तर बघा काजू, तयार काजू. हा घड बघा जबरदस्त. हे बघा सर, जबरदस्त. हा हा पहिला प्रयोग. हे बघा, या yes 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 yes, आम्हाला मिळालं जे पाहिजे ते मिळालं. हे घ्या, हे बघा साईज बघा, पूर्ण परिपक्व. सर इकडे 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 प्लीज. परिपक्व झालेलं फळ अजून थोडं तयार व्हायचं आहे, ह्याला कलर येणार आहे.
तयार कलर
पण मला तुम्हाला बी दाखवायची होती, त्या बीची साईज दाखवायची होती. <clears throat> Vengurla 9 number, number 1, पण इस्रायल पद्धतीने वाढवायला देणार नाही झाड आहेत. बघा पुढे होते सर, या पुढे. हे बघा, छान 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 छान, जबरदस्त. ओके, इस्रायल पद्धतीने सर जबरदस्त. इकडून दाखवा हे सगळं पूर्णतः मस्त. वेगळं काहीतरी प्रयोग केल्यामुळे आपल्याला रिझल्ट आणि त्याचं उत्पन्न महत्वाचा काय आहे, उत्पन्न वाढलं पाहिजे. हे बघा इकडून पण, या बाजूने पण दाखवा. हे बघा सुंदर. इकडून इकडे इकडे पुढे दाखवा सर, दाखवा प्लीज. हा येस, हे बघा ही ही दुसरी लाईन बघा, हे बघा. येस भोंडू, हा हा इकडे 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 सर, इकडे दाखवा, इकडे इकडे. हे बघा, हे वरती साईज बघा, साईज. इस्रायल पद्धतीने काजू उत्पन्न नवीनच चालू झालेलं आहे देवगडमध्ये. सुपर रिझल्ट आहे, सुपर. बोले प्रयोग तरी करून बघा, लोक आंब्यामध्ये करतात, आपण काजूमध्ये करूया. आणि काजूमधला रिझल्ट आहे ना सर, फक्त ह्या रिझल्ट येण्याच्या मागचं कारण काय माहितीये का? इंडिया ग्रो, इंडिया ग्रो मध्ये. ओके सर, भरपूर झालं. आता सरांना तिकडे तिकडे त्या बाजूला जाऊया जरा. या सर, या जरा. आता तुम्ही व्यवस्थित सांगा यांना काय काय वापरलं. <clears throat> Yes sir, yes sir, yes sir, इथेच. आता या सर इकडे जरा थोडंसं बोला तुम्ही. आता माझं बोलणं झालेलं आहे. यांना काय काय व्यवस्थित कशी ट्रीटमेंट दिली, एवढं भरलंय?
ह्या झाडांना मी सुरुवातीला पासून जूनमध्ये पहिला पाऊस पडला त्यावेळेस भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक मिक्स करून त्यांना दिलं, मुळातून दिलं.
ओके, हा
त्याच्यानंतर मग थोड्या दिवसांनी परत मग त्याला ग्रोमॅजिकचं लिक्विड करून दिलं.
येस
हो. आणि नंतर मग आता 3 महिन्यानंतर परत मी त्याला ओलीचं पाणी दिलं.
येस, मस्त. आणि आता काय वर स्प्रे घेतला?
वरती स्प्रे तसं तर घेतला नाही याला त्याला.
हा, मग आता जर मी म्हणतो एक ओलिपचा स्प्रे घ्याल ना सर, काय क्वालिटीमध्ये, साईजमध्ये चमक येईल फळामध्ये, काजूमध्ये.
हो.
गेल्या वर्षी मी प्रत्येक बागेत गेलो होतो, काजूला कीड लागली, त्या काजूमध्ये आतमध्ये गेली कीड आणि काजू गर खराब झाला. आणि ह्याची जी शायनिंग बघतोय ना मी, नंबर 1. सर याच्यावरती ओलिपचा एक फवारणी स्प्रे द्या.
हो, मला करायचं आहे, ओलपची फवारणी करणार आहे.
हा, ओलिपची फवारणी करा. सर तुम्हाला जर असं काही काजूमध्ये जर प्रयोग करायचा असेल, तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सर्वांना शुभेच्छा. पुढच्या <clears throat> बागेत, तुमच्या बागेत तुम्ही कॉल केलात की तुमच्या बागेत असणार आहे. सर्वांसाठी शुभेच्छा.